नाथाचा आमच्या आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील आणि आपण शंभर टक्के यशस्वी व्हाल एवढीच नाथाच्या चरणी प्रार्थना करून मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आपा. यानंतर ज्योतिताई कुलकर्णी या ठिकाणी अर्धा तास वेळ राहिलेला आहे. आपल्याला सर्व मान्यवरांना विनंती आहे.
सन्माननीय व्यासपीठ, शिवबाबा, दिदी, अभिजिताबा, प्रतापदादा आणि रविदादा, बोरगावचा आणि गणेश काका कुलकर्णीचा ऋणानुबंध आता प्रतापदादांनी सांगितलं सांगितलेलाच आहे. खास करून ऋणानुबंध जपण्यासाठी आज मी इथं बोरगावला आपल्या इथं समोर उपस्थित झालेली आहे. एका बाजूला मोहिते पाटील कुटुंब जे माणसं सांभाळतात, गणेश काकांना मुलाप्रमाणे सांभाळून विजयदादांनी, रणजितदादांनी भावाप्रमाणे साथ देऊन राजकारणात पुढे आणलं होतं, त्यांना सांभाळून त्यांच्या मागे सर्व ताकद लावली होती. आणि त्याच्यानंतर त्यांना जो कृषी भूषण पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर आपल्या इथे बोरगावमध्ये सुद्धा काकांचा कृषीभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला होता. हे काकांचं उमलतं नेतृत्व किंवा हे बघितलेलं कार्य, शेतकऱ्यांप्रती असलेली त्यांची आत्मीयता आणि परिसरात झालेला त्यांचा नावलौकिक बघून आमच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांना जनतेने स्वयं उत्स्फूर्तपणे त्यांना सरपंच बनवण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याप्रमाणे ती गावामध्ये उपसरपंच झाले देखील. पण हा जनसामान्यांमधनं आलेलं नेतृत्व, सामान्य शेतकरी किंवा शेतीनिष्ठ असलेले नेतृत्व प्रस्थापित आमदार आणि त्यांच्या नातेवाईकांना पाहवलं नाही. आम त्यांची चाळीस वर्षाची असलेली सत्ता काकांमुळे एका क्षणात उलथवली गेली. ह्याचा राग मनात ठेवून त्यांनी चौदा तारखेला चौदा ऑक्टोबरला काकांची क्रूरपणे हत्या केली. त्याच्यानंतरही कुलकर्णी कुटुंबाने खूप अतोनात यातना सहन केल्या. त्या सर्वांच्या मागे मोहिते पाटील कुटुंब अत्यंत सक्षमपणे उभं राहिले. प्रतापदादांसारखी माणसं आजही आमच्यावर लक्ष देऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. आबा, तुम्हाला सांगते की आज इथं परिस्थिती अशी आहे की माणसं मारणाऱ्यांना अक्कर सर वगैरे आता आमच्या भागामध्ये खूप हत्याकांड झालेले आहेत. माणसं मारणाऱ्यांना पाठीशी घालणारी माणसं आपल्याला हवी आहेत का माणसांना सांभाळणारी माणसं आपल्याला हवी आहेत, हा आज महत्वाचा प्रश्न आहे. जे मोहिते पाटील कुटुंब सक्षमपणे माणसं सांभाळते आणि आज हे अभिजित आबा हे नेतृत्व जे मोहिते पाटील कुटुंबाने पुढे आपल्या समोर दिलेलं आहे ते आज मी आज त्यांच्या बरोबर प्रचारामध्ये पाहिलं की अत्यंत उत्कृष्टपणे ते माणसं सांभाळू शकतील, मोठ्या माणसांचा आदर करतील. आज त्यांनी सर्व मोहिते पाटील कुटुंबाप्रती जो आदर ठेवला तोही आपण पाहिलेला आहे. त्यांनी अक्षरशः उमेदवाराच्या वडिलांच्या बबनदादांच्या पाया पडले, पण त्यांनी त्या भागामध्ये आपण सुद्धा हिरवलं की माझ्या मुलाच्या पाठीमागे माझा बाप आहे, हे करायची खरंच गरज होती का? आज जर उमेदवाराचं कर्तृत्व पाहिलं तर अभिजित आबांचं कर्तृत्व एका बाजूला आणि रणजित भाईंचं कर्तृत्व एका बाजूला. मी आज आपल्याला नम्रपणे विनंती करते की आपण फक्त उमेदवारांचं कर्तृत्व बघा, त्यांची शालीनता बघा, दोघांच्याही समाजाप्रती असलेली बांधिलकी बघा, त्यांचा सुसंस्कृतपणा बघा आणि त्यांना माणसं कशी पुढे न्यायची हे पण दाखवा. अभिजित आबांना इलेक्शन कमिटीकडनं जे विजयाचं चिन्ह मिळाले नंबर दोन आणि रणजित भाईंचा दहा नंबर आहे, पुढे मी बोलणार नाही. मोहिते पाटील कुटुंब जसं सक्षमपणे आबांच्या मागे उभं राहिलं, तसंच बोरगावनी गणेश काकांवर सुद्धा जे प्रेम केलं त्याचप्रमाणे काकांना बोरगाव प्रती एक छोटीशी श्रद्धांजली वाहून अभिजित आबांना जास्तीत जास्त मतं द्यावं हे आवाहन करण्यासाठीच मी इथं उभी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अदृश्य शक्ती तसं बेचाळीस गावामध्ये गेली दहा वर्ष झालं शिवबाबा बरोबर ते आबा पाटील फिरत आहेत. ही सगळ्यांची शक्ती एकवटली आहे. त्या तुमच्या खऱ्याच पद्धतीने ज्या वेळेला असं वाटतं की विठ्ठल ज्या वेळेला अफजल खानाने स्वारी केली पंढरपूरच्या देवा विठ्ठलावर आणि ती मूर्ती आपल्या गावात आली, त्याची कुठेतरी पुण्य आता मोहिते पाटलाच्या स्वरूपात तुम्हाला मिळते असंच मी सांगतो. कारण अशा पद्धतीची एकत्रित भावना येऊन संपूर्ण तुम्हाला ही भागच्या भाग तुम्हाला ही चौदा गावं या वेळेला आता मीरा असेल, उमरा असेल किंवा त्याच्यानंतर जांभूळ जांभूळ माळेवाडी, नेवर, कोंढरपट्टा, खळव त्या भागातले आलेले विठ्ठलवाडी, माळखांबी या भागातले आलेले सर्व सरपंच, उपसरपंच, त्या भागातले जबाबदारी व्यक्तिमत्व ही संपूर्ण मोहिते पाटलांची एक किंवा आमचं बोरगाव ही एक आमची एक स्वतःची एक पिढी आहे. ती पिढी जशीच्या तशी आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. त्याचं काय कारण आहे? तर त्याचं कारण असं आहे की ही पूर्वीपासून आम्ही इतर कुठल्या विषयात असा विषयच नाही की प्रत्येक जण त्या त्या भागातून ती ती व्यक्तिमत्व निर्माण झालं. पूर्वी विजयदादा होते, बाळदादा होते, माझ्या वेळेला मदन दादा होते, प्रतापसिंह मोहिते पाटील होते, त्याच्यानंतर रणजितदादा आले, धैर्यशील भैया आले, रानूदिदी आल्या, अर्जुन दादा, धैर्यशील भैया. ही संपूर्ण जी टीम वर्क आहे ही टीम वर्क प्रत्येक गावात त्या त्या भागातली कामाच्या स्वरूपात एक ही गाव ही ही भाग तू बघ, ही भाग तू बघ, त्या पद्धतीने आम्ही त्या त्या ठिकाणी जातो आणि आमची कामं होतात. तर माझं या नाथाच्या चरणी एवढंच सांगणार आहे, अभिजित पाटील तुम्ही निवडून तर येणारच आहे आज सांगतो, पण पाच वर्ष मोहिते पाटील आणि आपलं कुटुंब या विषयावरच आपण लक्ष ठेवा, एवढंच या ठिकाणी सांगून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.